नमस्कार. Drawn and Redrawn: The Making of India's Internal बाउंड्रीजच्या नव्या भागात स्वागत आहे. मागच्या भागात आपण त्या कायदेशीर बाजूंबद्दल बोललो ज्यांनी एकीकरणाला आकार दिला.
हो, आणि आज आपण त्या व्यक्तींवर लक्ष केंद्रित करणार आहोत ज्यांनी हे प्रत्यक्षात घडवून आणलं, म्हणजे भारताच्या राजकीय एकीकरणाचे शिल्पकार.
अगदी. सरदार पटेल, व्ही पी मेनन, लॉर्ड माउंटबॅटन, जवाहरलाल नेहरू आणि के एम मुन्शी या मोठ्या नावांच्या भूमिका आपण समजून घेणार आहोत.
हम्म त्यांनी तो सगळा गुंता कसा सोडवला, शेकडो संस्थानांची वाटाघाटी कशा केल्या, त्यांची ती राजकीय हुशारी, तो दृढ निश्चय.
आणि हेही पाहू की या वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांनी, म्हणजे कधीकधी मतभेद असूनही, एकत्र येऊन एक राष्ट्र कसं उभं केलं.
बरोबर. हा सगळा तपशील इंडिया स्टेट स्टोरीजवरील लेखावर आधारित आहे, जो गुगल नोटबुक एल एम वापरून तयार केलाय.
आणि तो लेख वाचायचा असेल तर शो नोट्समध्ये लिंक दिली आहे. चला तर मग सुरुवात करूया या महत्त्वाच्या व्यक्ती आणि त्यांच्या कार्यापासून. सुरुवात अर्थातच ज्यांना अनेकदा भारताचे बिस्मार्क म्हणतात त्या सरदार वल्लभभाई पटेलांपासून करूया. काँग्रेसमध्ये त्यांचं स्थान मोठं होतं, नेहरूंनंतरचं.
हो, पण संस्थानांच्या बाबतीत तर त्यांची भूमिका अगदी केंद्रस्थानी होती. त्यांचा जन्म अठराशे पंच्याहत्तरचा, गुजरातमध्ये नडियादला. शिक्षण कायद्याचं आणि उत्तम फौजदारी वकील म्हणून सुरुवात केली त्यांनी.
पण खरी ओळख वकील म्हणून नाही, तर एक जबरदस्त संघटक म्हणून झाली, नाही का? काँग्रेसला सर्वसामान्यांपर्यंत नेण्याचं श्रेय त्यांना जातं.
अगदी. एकोणीसशे वीसमध्ये गुजरात काँग्रेसचे अध्यक्ष झाले आणि मग एकोणीसशे अठ्ठावीसचा बारडोली सत्याग्रह, तिथूनच ते सरदार झाले. त्यांचे एक स्वप्न होतं.
कोणतं?
भारताच्या नकाशावरचे ते लाल आणि पिवळे ठिपके, म्हणजे ब्रिटिश भारत आणि संस्थाने, हे सगळे पुसून एकसंध भारत बनवायचा. त्यासाठी ते अगदी कटिबद्ध होते.
आणि यासाठी सत्तावीस जून एकोणीसशे सत्तेचाळीसला राज्य विभाग म्हणजे स्टेट्स डिपार्टमेंट तयार झालं, तेव्हा साहजिकच सूत्र त्यांच्याकडे आली.
हो, आणि ऐकिवात असं आहे की माउंट बॅटनना पण हैसं वाटलं होतं. त्यांना वाटलं की पटेल नेहरूपेक्षा थोडे अधिक म्हणजे व्यवहारवादी असतील संस्थानांच्या बाबतीत.
अच्छा.
पटेलांनी सूत्र हाती घेताच पहिलं महत्वाचं काम काय केलं असेल? व्ही पी मेनन यांची सचिव म्हणून नेमणूक.
हम्म ही जोडी तर एकदम निर्णायक ठरली असं म्हणतात.
अगदी. पटेल यांचा तो कणखरपणा, तो दरारा आणि मेनन यांचं प्रशासकीय कौशल्य, वाटाघाटी करण्याची पद्धत, हे सगळं एकमेकांना पूरक ठरलं.
त्यांनी पाच जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला एक निवेदन काढलं होतं, ते आठवतंय. त्यात सामील होण्याचं आवाहन होतं.
हो, मेनन यांनीच तयार केलेला तो मसुदा. त्यात आवाहन होतं, समान हिताची भाषा होती, पण एक छुपा इशाराही होता की जर सहकार्य नाही केलं तर मग अराजकता आणि गोंधळ माजेल.
म्हणजे समजावणं आणि धाक दाखवणं दोन्ही तंत्र वापरली गेली.
नक्कीच. त्यांची ती खासियत होती, जिथे जे आवश्यक आहे ते वापरायचं. अनेक छोटी संस्थानं होती, गरीब, अव्यवस्थित.
त्यांना काय सांगितलं?
त्यांना समजावलं की स्वतंत्र राहण्यात काही राम नाहीये. कधी लोकांच्या उठावाची भीती घातली तर कधी थेट हस्तक्षेपाचा इशारा दिला. ओरिसा आणि छत्तीसगडमधली संस्थानं शेजारच्या प्रांतात विलीन झाली, ही त्याची पहिली उदाहरणं.
आणि काठियावाडचं काय? तिथे तर म्हणे दोनशे बावीस छोटी छोटी संस्थानं होती.
हो, ती कल्पना मेनन यांची होती, पण पटेलांनी तिला उचलून धरलं. त्यांनी त्याचं वर्णनही केलंय, स्थिर आणि निरुपयोगी पाण्याची छोटी तळी एकत्र येऊन मोठा तलाव बनवतात.
वाव.
त्यांनी फक्त कल्पना नाही मांडली, तर ती प्रत्यक्षात आणली. मध्य भारतात इंदोर आणि ग्वालियरसारखी मोठी संस्थानं होती, त्यांच्यात स्पर्धा होती, पण पटेलांनी त्यांना स्पष्ट सांगितलं, एकाच संघराज्यात यावं लागेल, विरोध चालणार नाही.
त्यांची निर्णय घेण्याची आणि अंमलात आणण्याची ताकद जबरदस्त होती म्हणायची.
नक्कीच.
अगड, काश्मीर आणि हैदराबाद.
अगदी. जुनागडने तर थेट पाकिस्तानात जायची घोषणा केली होती. पाकिस्ताननी ते मान्यही केलं.
मग पटेलांनी काय केलं?
पटेल संतापले होते. त्यांनी स्पष्ट केलं की जुनागड भौगोलिकदृष्ट्या भारताचा भाग आहे, जनता बहुसंख्य हिंदू आहे, ते पाकिस्तानात कसा जाणार? जेव्हा नवाब पळून गेला आणि दिवाणाने भारताला बोलावणं पाठवलं.
तेव्हा पटेल स्वतः गेले तिथे.
हो, तेरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस पटेल स्वतः जुनागडला गेले. तिथे त्यांचं भाषण झालं, नंतर सार्वमत घेतलं, ज्यात जवळजवळ नव्याण्णव टक्के लोकांनी भारतात सामील व्हायचं ठरवलं आणि जुनागड सौराष्ट्राचा भाग बनलं.
काश्मीरचं प्रकरण कसं हाताळलं गेलं? ते तर आणखी क्लिष्ट होतं.
काश्मीर सुरुवातीला पटेलांकडेच होतं, पण नंतर नेहरूंनी त्यात जास्त लक्ष घातलं. पटेलांना काश्मीर भारतात हवं होतंच, पण हा प्रश्न संयुक्त राष्ट्रात नेण्याच्या नेहरूंच्या निर्णयाला त्यांचा तीव्र विरोध होता.
अच्छा, इथे मतभेद होते म्हणजे.
हो, स्पष्ट मतभेद होते. त्यांनी तर गमतीने युएन सिक्युरिटी काउन्सिलला इनसिक्युरिटी काउन्सिल म्हटलं होतं.
आणि हैदराबाद, ते तर सर्वात मोठं संस्थान होतं ना?
हैदराबादबद्दल पटेल अगदी स्पष्ट होते. ते स्वतंत्र राहिलं तर भारताच्या पोटात खुपसलेला खंजीर ठरेल असं त्यांचं मत होतं.
तिथे काय झालं?
आधी वाटाघाटी झाल्या, स्टँडस्टील करार झाला, पण निजामाने तो पाळला नाही. रजाकारांचा हिंसाचार वाढला. मग मात्र पटेलांनी मंत्रिमंडळाला लष्करी कारवाईसाठी तयार केलं.
तीच ती ऑपरेशन पोलो ना?
हो, सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस मधली. हो, पण पटेलांनी त्याला जाणीवपूर्वक पोलीस कारवाई असं नाव दिलं होतं, आंतरराष्ट्रीय पातळीवर टीका टाळण्यासाठी.
आणि कारवाईनंतर?
कारवाई यशस्वी झाली. पटेल स्वतः निजामाला भेटले, त्याला स्पष्ट शब्दात सुनावलं. निजामाने माफी मागितली, भारताशी एकनिष्ठ राहण्याची शपथ घेतली.
म्हणजे फक्त दोन वर्षांत पटेल आणि मेनन यांनी मिळून हे प्रचंड मोठं काम पूर्ण केलं.
हो, आणि त्यासाठी त्यांनी संस्थानिकांना भारतात यायच्या बदल्यात तनखे म्हणजे प्रिव्ही पर्स देण्याचंही समर्थन केलं.
यावरही नेहरू आणि त्यांच्यात मतभेद होते असं वाचलंय.
होते, पण पटेलांसाठी तो एक व्यवहार होता, रक्तहीन क्रांतीसाठी मोजलेली छोटी किंमत.
त्यांना माहीत होतं की हे पुढे बंद करता येईल, पण त्या क्षणी एकीकरण महत्वाचं होतं. ही त्यांची व्यवहारिकता होती. पंधरा डिसेंबर एकोणीसशे पन्नासला त्यांचं निधन झालं, पण त्यांचं कार्य भारताच्या इतिहासात कायम राहील.
पटेलांनंतर लगेच नाव येतं ते व्ही पी मेनन यांचं, पटेलांचे उजवे हात. त्यांची कहाणी तर खरंच विलक्षण आहे. केरळमधील ओट्टापलम या छोट्या गावात जन्म.
अठराशे त्र्याण्णव साली. आणि सुरुवात कुठून केली? कोलारच्या सोन्याच्या खाणीत कुली म्हणून. तिथून सरकारी नोकरीत कारकून आणि मग थेट व्हायसरॉयचे सुधारणा आयुक्त.
म्हणजे अक्केवरे खालपासून वरपर्यंतचा प्रवास.
हो, आणि याच अनुभवामुळे त्यांना प्रशासनाची, संस्थानांमधल्या कारभाराची नस माहीत होती. तिथला तो बडेजाव, ती अव्यवस्था, हे सगळं त्यांनी जवळून पाहिलं होतं. त्यामुळे ती व्यवस्था बदलायची त्यांची तीव्र इच्छा होती.
त्यांचे गुण काय होते ज्यामुळे पटेल यांनी त्यांना निवडलं?
स्पष्ट वक्तेपणा आणि उत्तम मसुदा लेखन कौशल्य. किचकट कायदेशीर आणि प्रशासकीय गोष्टी सोप्या भाषेत मांडण्याची हातोटी होती त्यांच्याकडे. आणि तीन व्हाईसरॉयचे घटनात्मक सल्लागार म्हणून काम केल्याचा अनुभव होताच.
राज्य विभागाचे सचिव म्हणून त्यांची भूमिका मग कळीची ठरली.
अत्यंत महत्वाची. पटेल जर सेनापती तर मेनन मुख्य रणनीतिकार आणि अंमलबजावणी करणारे. दोघांनी मिळून काम केलं, पण प्रत्येकाशी बोलण्याची पद्धत वेगळी ठेवली.
म्हणजे कसं? काही उदाहरणं?
पतियाळाच्या महाराजांना पहिल्या भेटीतच स्पष्ट सांगितलं, महाराज, आमच्याशिवाय तुम्ही टिकू शकणार नाही.
थेट बोलणं.
हो. तर त्रावणकोरचे दिवाण सर सी पी रामस्वामी अय्यर मोठे बुद्धिमान होते. त्यांना मेनन यांनी भारतात सामील होण्याचे फायदे समजावून सांगितले, स्वतंत्र राहण्याचे तोटे आणि धोके दाखवले.
आणि जोधपूरचं प्रकरण, जिथे महाराज पाकिस्तानात जायला निघाले होते.
हो, तरुण महाराज हनुवंत सिंग. जिनांनी त्यांना कोरा चेकच दिला होता अक्षरशः. तेव्हा मेनन यांनीच त्यांना भेटून समजावलं की भौगोलिकदृष्ट्या हे शक्य नाहीये आणि जातीय दंगली पेटतील.
म्हणजे प्रसंगी कठोर भूमिकाही घेतली त्यांनी.
अगदी. रेवा संस्थानात तर त्यांनी तिथल्या राजाला धमकीच दिली की सही नाही केलीस तर तुझ्या तुरुंगातल्या वडिलांना परत गादीवर बसवू. राजाला सही करावी लागली. म्हणजे ध्येय साधण्यासाठी ते काहीही करायला तयार होते.
कमाल आहे. आणि ती काठ्यावाडच्या दोनशे बावीस संस्थानांना एकत्र आणण्याची कल्पना.
ती मेनन यांनीच. गांधीजींनीही त्याला पाठिंबा दिला होता. त्यांची मुख्य रणनीती होती की सुरुवातीला फक्त तीन विषय, संरक्षण, परराष्ट्रीय व्यवहार आणि दळणवळण, भारताकडे द्या, बाकी कारभार संस्थानांनी पाहावा.
म्हणजे हळूहळू विलिनीकरण साधायचं.
बरोबर. एक प्रकारची तात्पुरती सोय, ज्यामुळे संस्थानिकांना एकदम धक्का बसणार नाही आणि भारताचं नियंत्रण वाढेल.
पण मेनन यांचं काम फक्त संस्थानांपुरतं नव्हतं ना?
फाळणी आणि सत्ता हस्तांतरणातही त्यांचं नाव घेतलं जातं.
खरंय. जेव्हा माउंट बॅटन आले तेव्हा परिस्थिती खूप बिकट होती. कॅबिनेट मिशन योजना फिसकटली होती. तेव्हा मेनन यांनीच माउंट बॅटनना पटवलं की फाळणी आणि सत्ता हस्तांतरण हा गृहयुद्धापेक्षा चांगला पर्याय आहे आणि त्यांनीच अत्यंत कमी वेळात ती योजना तयार केली, जी थ्री जून प्लॅन म्हणून ओळखली जाते.
पण त्या योजनेचं श्रेय माउंट बॅटनना मिळालं, असं कसं?
ही पटेल आणि मेनन यांची मुत्सद्देगिरी होती. त्यांना माहीत होतं की माउंट बॅटनना श्रेय हवंय आणि संस्थानिकांना भारतात आणायला त्यांची प्रतिष्ठा, त्यांचा राजघराण्याशी असलेला संबंध उपयोगी पडेल, म्हणून त्यांनी ते श्रेय माउंट बॅटनना घेऊ दिलं.
अच्छा, ही पडद्यामागची गोष्ट होती तर.
हो, नेहरूंना सुरुवातीला मेनन यांच्या काही योजनांबद्दल शंका होत्या, पण नंतर त्यांनीही मान्यता दिली. पण दुर्दैवाने पटेलांच्या मृत्यूनंतर नेहरू आणि मेनन यांचे संबंध बिघडले आणि मेनन यांना बाजूला सारलं गेलं.
हे वाईट झालं, पण त्यांनी निवृत्तीनंतर ती दोन महत्वाची पुस्तकं लिहिली.
हो, पटेलांना दिलेलं वचन त्यांनी पाळलं. The Transfer of Power in India आणि The Story of the Integration of the Indian States. आज भारताच्या एकीकरणाचा इतिहास समजून घ्यायला ही पुस्तकं खूप महत्वाची आहेत. मेनन यांचं योगदान खरंच मोठं आहे, जरी ते अनेकदा दुर्लक्षित राहतं. एकोणीसशे चौसष्टमध्ये त्यांचं निधन झालं.
आता वळूया तिसऱ्या महत्वाच्या व्यक्तीकडे, लॉर्ड माउंटबॅटन, भारताचे शेवटचे व्हाईसरॉय, राजघराण्याशी संबंध, नौदलातले अधिकारी.
एकोणीसशे साली जन्म, किंग जॉर्ज सहावे यांचे चुलत भाऊ. दुसऱ्या महायुद्धात चांगली कामगिरी. पंतप्रधान ॲटली यांनी त्यांना खास निवडलं होतं, कारण त्यांना वाटत होतं की माउंट बॅटन भारतीय नेत्यांना आणि संस्थानिकांना आपल्या व्यक्तिमत्वाच्या जोरावर पटवू शकतील.
आणि त्यांना अधिकारही भरपूर दिले होते, नाही का?
हो, अभूतपूर्व अधिकार होते, लंडनला विचारल्याशिवाय निर्णय घेण्याचे. त्यांचं मुख्य ध्येय होतं ब्रिटिश भारत आणि संस्थानांसाठी एक सरकार स्थापन करणं, शक्यतो कॉमनवेल्थमध्ये ठेवून.
ते मार्च एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आले आणि जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत सत्तांतर करायचं ठरवून आले होते. पण सुरुवातीला त्यांचं लक्ष संस्थानांवर नव्हतं म्हणे.
हो, त्यांनी स्वतःच नंतर हे मान्य केलंय. त्यांना संस्थानांच्या प्रश्नाची खोली सुरुवातीला कळली नव्हती. त्यांनी आधी प्लॅन बाल्कन नावाची योजना आणली होती.
ती काय होती?
त्यात प्रांतांना आणि संस्थानांना स्वतंत्रपणे निर्णय घेण्याचा अधिकार होता. म्हणजे भारताचे आणखी तुकडे झाले असते. नेहरूंनी ती योजना बघताच अक्षरशः फाडून टाकली.
बापरे!
इथे पुन्हा मेनन आले मदतीला. त्यांनीच ती नवीन योजना तयार केली, जी थ्री जून प्लॅन झाली आणि माउंट बॅटननं ती त्यांची स्वतःची म्हणून स्वीकारायला तयार केलं.
म्हणजे माउंटबॅटन यांनी मेनन यांच्या योजनेला पूर्ण पाठिंबा दिला.
हो, नेहरू आणि पटेलांशी त्यांचे संबंध चांगले झाले होते. गांधीजींनीही त्यांना आवाहन केलं होतं.
फाळणी अटळ झाल्यावर त्यांनी मेनन यांचा तीन विषयांवरील सामिलीकरण योजनेला पूर्ण पाठिंबा दिला.
पंचवीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसचं त्यांचं चेंबर ऑफ प्रिन्सेसमधलं भाषण महत्त्वाचं मानलं जातं.
हो, क्राऊन रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून ते त्यांचं पहिलं आणि शेवटचं भाषण होतं. त्यांनी संस्थानिकांना पंधरा ऑगस्ट पूर्वी निर्णय घ्यायला सांगितला. एका बाजूला म्हटलं की तुम्ही तांत्रिकदृष्ट्या स्वतंत्र व्हाल, पण त्याचवेळी भौगोलिक मर्यादांवर जोर दिला, म्हणजे बहुतेकांना भारतात येण्याशिवाय पर्यायच नव्हता.
पण
त्यांनी आपल्या भाषणात विनोद, भीती, आवाहन सगळं वापरलं.
त्यांनी आपल्या पदाचा आणि वैयक्तिक ओळखींचाही वापर केला असेल.
नक्कीच. भोपाळचे नवाब जे विरोधात होते त्यांना वैयक्तिक पातळीवर समजावलं. जोधपूरच्या महाराजांना जातीय दंगलींची भीती घातली आणि जेव्हा त्या महाराजांनी रागाच्या भरात मेननवर पिस्तूल रोखलं तेव्हा माउंट बॅटन यांनीच मध्यस्थी केली.
म्हणजे त्यांची भूमिका महत्वाची होती, पण काश्मीर आणि हैदराबादमध्ये ते अयशस्वी ठरले.
हो, काश्मीरचे महाराज त्यांचे मित्र असूनही त्यांना निर्णय घ्यायला लावू शकले नाहीत. निजामालाही वाटाघाटीतून आणू शकले नाहीत. तरीही त्यांच्या एकूण प्रयत्नांमुळे, त्यांच्या व्यक्तिमत्वामुळे, त्यांनी पटेल मेनन योजनेला दिलेल्या पाठिंब्यामुळे अनेक संस्थानं वेळेवर सामील झाली. एकीकरणात त्यांची भूमिका नाकारता येत नाही.
आता बोलूया भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्याबद्दल. अठराशे एकोणनव्वदचा जन्म, अलाहाबाद, इंग्लंडमधलं शिक्षण, गांधीजींचा प्रभाव, पण दृष्टी आधुनिक, समाजवादी, धर्मनिरपेक्ष.
हो, आणि त्यांची मुख्य दृष्टी होती एका अखंड भारताची. फाळणीला त्यांचा तीव्र विरोध होता सुरुवातीला, पण जेव्हा ती अटळ झाली तेव्हा त्यांची अट होती की ठीक आहे, पाकिस्तान घ्या, पण भारताचे इतर भाग जे सामील होऊ इच्छितात त्यांना त्रास देऊ नका.
संस्थानांबद्दल त्यांचं मत काय होतं?
अत्यंत नकारात्मक. ते त्यांना सरंजामशाहीचे म्हणजे जुनाट व्यवस्थेचे अवशेष मानत होते. त्यांचा विश्वास होता की संस्थानिकांचा विनाश अटळ आहे आणि भारताचं भविष्य तुकड्यांमध्ये विभागलेलं असू शकत नाही.
त्यांना नाभा आणि फरीदकोट संस्थानात तुरुंगवासही झाला होता, त्यामुळे त्यांचा विरोध आणखी वाढला असेल.
नक्कीच. त्यांनी काँग्रेसला संस्थानांमध्ये जबाबदार सरकारसाठी लढायला प्रोत्साहन दिलं. त्यांनी तर जाहीर केलं होतं की जे संस्थान संविधान सभेत येणार नाही त्याला शत्रू राज्य मानलं जाईल. माउंटबॅटन यांच्या प्लॅन बाल्कनला त्यांचा विरोध या भूमिकेतून होता.
मग त्यांनी मेनन यांच्या तीन विषयांवरील सामिलकीकरण योजनेला कशी मान्यता दिली? ती तर संस्थानांना थोडी स्वायत्तता देत होती.
शेवटी ती एक व्यावहारिक तडजोड होती हे त्यांनी ओळखलं. काश्मीरबद्दल त्यांना विशेष ओढ होती. त्यांची मुळं तिथली होती. शेख अब्दुल्ला त्यांचे मित्र होते. काश्मीर लवकर भारतात यावं अशी त्यांची इच्छा होती. नंतर त्यांनी काश्मीरचं धोरण स्वतःच्या हातात घेतलं.
त्याच काळात शेख अब्दुल्ला तुरुंगात होते, बराच काळ.
हो, तब्बल अकरा वर्ष.
हा त्यांच्या कारकिर्दीतला एक म्हणजे विसंगत आणि विवादास्पद निर्णय मानला जातो. अर्थात आयुष्याच्या शेवटी त्यांनी अब्दुल्लांना सोडलं आणि पुन्हा संवाद सुरू केला होता.
हैदराबादबद्दल त्यांची भूमिका काय होती? ते लष्करी कारवाईच्या विरोधात होते म्हणे सुरुवातीला.
हो, सुरुवातीला नेहरूंना लष्करी कारवाई नको होती. त्यांना वाटत होतं की वाटाघाटीतून मार्ग निघेल. त्यांनी स्टँडस्टील कराराला मान्यता दिली होती. पण जेव्हा निजामाने करार मोडला, रजाकारांचा हिंसाचार वाढला, तेव्हा त्यांची भूमिका हळूहळू कठोर झाली.
पण अंतिम निर्णय त्यांनी पटेलांवर सोपवला.
हो, आणि कारवाईनंतर निजामांना घटनात्मक प्रमुख म्हणून ठेवण्याच्या निर्णयाला त्यांनी पाठिंबा दिला, जेणेकरून मुस्लिम समाजात अस्वस्थता पसरू नये. ही त्यांची राजकीय समज होती.
म्हणजे जरी ते प्रत्येक विलिनीकरणात थेट पटेल किंवा मेनन यांच्यासारखे सहभागी नसले, तरी पंतप्रधान म्हणून त्यांची एकूण दिशा, त्यांचा पाठिंबा महत्वाचा होता.
अगदी. त्यांचं आंतरराष्ट्रीय स्थान, त्यांचं आधुनिक भारताचं विजन आणि मंत्रिमंडळातलं त्यांचं वजन या सगळ्यामुळे एकीकरणाच्या प्रक्रियेला एक प्रकारचं बळ आणि मान्यता मिळाली. त्यांनी स्वतःच म्हटलंय की हे बदल इतक्या लवकर होतील याची त्यांनाही कल्पना नव्हती.
आणि आता या चर्चेतील शेवटचे पण महत्वाचे व्यक्तिमत्व, कन्हैयालाल माणेकलाल मुन्शी, के एम मुन्शी. गुजरातच्या भरूचमध्ये अठराशे सत्त्याऐंशी साली जन्म, वकील, शिक्षणतज्ज्ञ, साहित्यिक, राजकारणी.
हो, खरंच अष्टपैलू व्यक्तिमत्व. सुरुवातीला अरविंद घोष यांचा प्रभाव, मग होमरूल लीग, मग गांधीजींकडे वळले. निष्णात घटनातज्ज्ञ होते आणि अखंड हिंदुस्थानचे जबरदस्त पुरस्कर्ते होते.
संविधान सभेत त्यांचं काम मोठं होतं नाही का?
खूप मोठं. मजबूत केंद्र सरकार असावं असं त्यांचं मत होतं. मुस्लिम लीगच्या फुटीरतावादी राजकारणाला त्यांनी कडाडून विरोध केला आणि त्यांचं शिक्षण बडोदा संस्थानात झालं असल्यामुळे त्यांना संस्थानांच्या कारभाराची चांगली माहिती होती.
त्यांनी संस्थानांच्या विलिनीकरणात काय भूमिका बजावली?
त्यांनी अनेक संस्थानिकांना संविधान सभेत यायला उद्युक्त केलं. उदयपूर संस्थानाचे ते घटना सल्लागार होते. जुनागडमध्ये जे तात्पुरतं सरकार स्थापन झालं त्याचा जाहीरनामा त्यांनीच लिहिला होता. आणि अलवर, भरतपूर वगैरे संस्थानांना एकत्र आणून जो संघ बनला.
मत्स्यसंघ.
हो, ते नाव त्यांनी सुचवलं होतं महाभारतातल्या उल्लेखावरून.
पण त्यांची सर्वात महत्वाची आणि कसोटीची भूमिका तर हैदराबादमध्ये होती, भारताचे एजंट जनरल म्हणून.
अगदी. डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये पटेलांनी त्यांना या अत्यंत धोकादायक जबाबदारीवर पाठवलं. एजंट जनरल म्हणजे भारताचा अधिकृत प्रतिनिधी, कारण हैदराबाद तेव्हा स्वतंत्र राष्ट्र नव्हतं.
त्यांचं काम काय होतं तिथे?
स्टँडस्टील करार पाळला जातोय की नाही हे पाहणं आणि दिल्लीला खरी परिस्थिती कळवणं. पण त्यांचं काम तिथे प्रचंड कठीण होतं.
कसं?
निजाम सरकार त्यांच्यावर विश्वास ठेवत नव्हतं. रजाकारांचा नेता कासिम रझवी तर त्यांना उघड धमक्या देत होता. मुन्शी अक्षरशः कैद्यासारखे होते त्यांच्या बंगल्यात. तरीही त्यांनी धाडस दाखवून रजाकारांच्या अत्याचारांबद्दल, निजामाच्या हट्टीपणाबद्दल सविस्तर अहवाल पटेलांना पाठवले.
आणि याच अहवालांमुळे पुढे कारवाईचा निर्णय झाला.
हो, पोलीस कारवाईनंतर शरणागतीची प्रक्रिया त्यांच्या उपस्थितीत झाली. त्यांनीच निजामाकडून सरकारच्या राजीनाम्याची घोषणा घेतली. नंतर त्यांनी हैदराबादच्या जनतेला उद्देशून भाषणही दिलं.
पटेलांनी त्यांच्या कामाची खूप प्रशंसा केली होती.
स्वातंत्र्यानंतरही ते सक्रिय राहिले. केंद्रीय मंत्री, राज्यपाल झाले. नंतर काँग्रेस सोडून स्वतंत्र पक्षाची स्थापना केली.
हो, शेवटपर्यंत कार्यरत होते. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये त्यांचं निधन झालं. एकीकरणात, विशेषतः हैदराबाद प्रकरणात त्यांची भूमिका खूप महत्वाची होती.
तर हे होते भारताच्या राजकीय एकीकरणाचे काही प्रमुख शिल्पकार. प्रत्येकाची शैली वेगळी, भूमिका वेगळी. पटेलांचा तो कणखरपणा, मेनन यांचं ते प्रशासकीय कौशल्य आणि मुत्सद्देगिरी, माउंटबॅटन यांचा प्रभाव आणि मध्यस्थी, नेहरूंची ती व्यापक दृष्टी आणि मुन्शी यांचं कायदेशीर ज्ञान.
हम्म आणि या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नांमधून, कधी जुळवून घेत, कधी संघर्ष करत, त्यांनी हे प्रचंड मोठं आव्हान पेललं. पाचशे साठपेक्षा जास्त विखुरलेली संस्थानं एकत्र आणून एक राष्ट्र उभं करणं हे खरंच एक विलक्षण काम होतं. यात धोरण, मनधरणी, दबाव, वाटाघाटी, अगदी वैयक्तिक संबंध सगळं वापरलं गेलं.
आजची ही चर्चा ऐकल्यानंतर एक विचार मनात येतो. ही जी एकीकरणाची प्रक्रिया होती, त्यात ज्या वेगवेगळ्या पद्धती वापरल्या गेल्या, कुठे समजावणं, कुठे दबाव, तर कुठे थेट लष्करी बळ, त्याचे दूरगामी परिणाम काय झाले असतील?
हम्म
किंवा संस्थानिकांना नंतर जे तनखे दिले गेले, ज्याला तेव्हा रक्तहीन क्रांतीची छोटी किंमत म्हटलं गेलं, त्या निर्णयांकडे आज आपण कसं पाहू शकतो?
निश्चितच हे प्रश्न महत्वाचे आहेत आणि विचार करायला लावणारे आहेत. इतिहास म्हणजे फक्त घडून गेलेल्या घटना नसतात, तर त्यातून वर्तमान कसा घडला आणि त्याचे भविष्यावर काय परिणाम होऊ शकतात याचा अभ्यास असतो. या एकीकरणाने आजचा भारताचा पाया घातला, पण त्या प्रक्रियेतल्या काही गोष्टींचे पडसाद आजही जाणवतात का, यावर विचार व्हायला हवा.
नक्कीच. या विषयावरील मूळ लेख वाचण्यासाठी शो नोट्समधली लिंक जरूर बघा. पुढच्या भागात भेटूया एका नवीन विषयावर अशी सखोल चर्चा करण्यासाठी. धन्यवाद.